नमस्कार, आज आपण ॲटॉमिक हॅबिट्स या पुस्तकातील प्रकरण दहाला सुरुवात करणार आहोत. तर त्याचे शीर्षक आहे वाईट सवयींमागची कारणे कशी शोधायची. तर चालू करूयात. गोष्ट आहे दोन हजार बारा सालच्या उत्तरार्धातली. मी चार दिवसांसाठी टर्कीला गेलो होतो. इस्तंबूल शहरातील सर्वात प्रसिद्ध अशा इस्तेकाल कॅडेसी नावाच्या रस्त्यापासून थोड्याच अंतरावरील एका जुन्या सदनिकेत बसलो होतो. माझा माईक नावाच्या नावाचा गाईड माझ्यापासून काही अंतरावरच एका आरामखुर्चीत ब विसावला होता. माईक काही पेशाने गाईड नव्हता. तो मूळचा मेनचा होता आणि गेली पाच वर्षे टर्कीत राहत होता. त्याने स्वतःहूनच माझ्या त्या भेटीत माझा गाईड होण्याचा प्रस्ताव ठेवला आणि मी तो मान्य केला. त्या रात्री त्याने मला त्याच्या काही मित्रांबरोबर जेवणाचे आमंत्रण दिले. आम्ही सात जण होतो. त्यातला मी एकटा सोडलो तर प्रत्येकाने कधी ना कधी दिवसात एक सिगारेटचे पाकीट संपवले होते. मी त्यातल्या एकाला विचारले, सुरुवात कशी झाली? मित्रांमुळे, तो म्हणाला. अशी व्यसने मित्रांमुळेच लागतात. एक जण ओढतो, मग तुम्हीही ओढून बघता. पण त्या रात्री जमलेल्या त्या सहा मित्रांमध्ये एक गोष्ट मोठी लक्षणीय होती. त्यांच्यापैकी तिघांनी सिगारेट पूर्ण सोडली होती. त्यातला एक माझा गाईड माईकही होता. त्याने काही वर्ष सिगारेटला हातही लावला नव्हता आणि तो पुन्हा पुन्हा त्याचे श्रेय ॲलन कार या लेखकाच्या Easy Way to Stop Smoking या पुस्तकाला देत होता. ते पुस्तक या सिगारेटच्या सवयीचे मनावरचे ओझेच काढून टाकते, तो सांगत होता. ते तुम्हाला आधी स्वतःशी खोटे बोलणे बंद करायला सांगते. ते तुम्हाला याची जाणीव करून देते की तुम्हाला स्वतःला हे चांगले माहीत असते की खरे तर तुम्हाला सिगारेट ओढायचे नसते. त्यातून तुम्हाला काहीही आनंद किंवा समाधान मिळत नसते. ते पुस्तक वाचताना तुम्ही त्या व्यसनाचे बळी नाही हा विचार मनात पक्का होतो आणि मग सिगारेट ओढायची मुळीच गरज नाही हेही प्रकर्षाने प्रतीत होते. मी सिगारेटला कधी हातही लावला नव्हता. पण तरीही माईकने उल्लेख केलेल्या त्या परिणामकारक पुस्तकाविषयी माझ्या मनात कुतूहल निर्माण झाले आणि मी ते पुस्तक घेऊन वाचून काढले. लेखकाने धूम्रपान करणाऱ्यांसाठी त्या व्यसनातून मुक्ती मिळवण्याचे फार छान धोरण सांगितले आहे. धूम्रपानाला प्रवृत्त करणाऱ्या प्रत्येक संकेताचे एक निराळेच रूप त्याने समोर ठेवले आहे आणि त्याला एक नवा अर्थ प्रदान केला आहे. तो लेखक म्हणतो, तुम्हाला वाटते आहे की तुम्ही काहीतरी सोडत आहात, पण तुम्ही काहीच सोडत नाही. कारण या सिगारेटी तुमच्यासाठी काही करतच नसतात. तुम्हाला वाटते की मला समाजाशी मि मिळून मिसळून वागायचे असेल तर मला सिगारेट ओढली पाहिजे. तसे काही नसते. तुम्ही सिगारेटविनाही लोकांच्यात व्यवस्थितपणे मिसळू शकता.
तुम्हाला वाटते की सिगारेट ओढली की मनावरील ताण नाहीसा होतो. हे खोटे आहे. सिगारेट मन शांत तर करीत नाहीच, ती मनशांतीची नष्ट करते. ॲलन कार त्या पुस्तकात ही आणि यांसारखी विधाने पुन्हा पुन्हा करतो. तो सांगतो की तुमच्या मनाशी ही खूणगाठ बांधून ठेवा की तुम्ही धूम्रपान सोडता त्यावेळी काहीही गमावीत नाही. उलट तुम्ही उत्तम आरोग्य कमावता, शक्ती प्राप्त करता, पैसे तर वाचवताच, परंतु तुमचा आत्मविश्वास, आत्मसन्मान, तुमचे स्वातंत्र्य परत मिळवता आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे एका उच्च प्रतीच्या प्रदीर्घ आयुष्याची शाश्वती मिळवता. पुस्तक संपता संपता तुमची अशी खात्रीच होते की धूम्रपानासारखी दुसरी कोणतीच मूर्खपणाची गोष्ट जगात नाही. तुम्हाला हे मनोमन पटते की जर धूम्रपान कोणत्याच दृष्टीने उपयुक्त नसेल, फायदेशीर, लाभदायक नसेल तर मग त्याच्या आहारी जाणे काहीच जाण्याचे काहीच कारण नाही. मनात सवयीतील बदलाच्या दुसऱ्या नियमाचा व्यत्ययास होतो. धूम्रपानाची सवय पूर्णपणे अनार्श अनाकर्षक होते. तुम्ही म्हणत असाल की मी हे सगळे फारच साधे सोपे आहे असे दाखवतो आहे, पण खरोखरच सांगतो, मनाचा निश्चय करा, तुम्ही धूम्रपान सोडू शकाल. हो, पण येथेच वाचन थांबवू नका, वाचत राहा. पुढे एक शीर्षक दिलेलं आहे, मनात तीव्र अनावर अशी इच्छा, लालसा कशी निर्माण होते? एखादी कृती करावी असे वाटते तेव्हा मनाला दोन पातळ्यांवर चालना मिळत असते. एक, मनात वरवर ती कृती करावी अशी फक्त इच्छा जागी होते आणि दोन, मला मनात खोल कुठेतरी ती कृती करण्यामागचा हेतू आकार घेतो. माझ्या बाबतीतही असे होते. मनात येते, मला टॅकोज खायचे आहेत. तुम्ही मला कारणे विचाराल तर मी असे नाही सांगणार की मला जी जिवंत राहायला खावे प्यावे लागते, परंतु मनात खोल कुठेतरी असणाऱ्या त्याच मूलभूत हेतूने टॅकोज खायची इच्छा जागी केलेली असते. अशा प्रकारे आपल्या मनातले मूलभूत असे हेतू खालील प्रकारचे असतात. पहिलं, ऊर्जा वाचवणे. दुसरं, अन्न पाणी मिळवणे. तिसरं, प्रेमाचा शोध आणि प्रजोत्पादन. चौथं, इतरांशी संबंध व मैत्रीचे बंध जोडणे. पाचवं, समाजाकडून स्वीकार आणि पसंती मिळवणे. सहावं, अनिश्चितता कमी करणे. सातवं, समाजात स्थान व प्रतिष्ठा मिळवणे. मनात वेळोवेळी उत्पन्न होणाऱ्या तीव्र इच्छा या मनात खोलवर सतत असणाऱ्या मूलभूत हेतूंचे प्रकटीकरण वा आविष्कार असतात. तुमच्या मेंदूमध्ये काही सिगारेट ओढणे, इंस्टाग्राम तपासणे, व्हिडिओ गेम्स खेळणे अशा इच्छा विकसित होत नाहीत. मनातील चिंता वा काळजी कमी करणे, कोणतीतरी अनिश्चितता दूर करणे, समाजाकडून स्वीकार व पसंती मिळवणे असे मूलभूत हेतू मेंदूला चालना देत असतात.
या ज्या सवयींमध्ये रूपांतरित होतात अशा कोणत्याही कृती पहा. तुम्हाला असे दिसून येईल की त्यातून कोणताही नवा निराळा हेतू प्रतीत होत नाही. मानवी स्वभावात खोलवर रुजलेल्या मूलभूत हेतूंचेच ते कदाचित एखादे नवे निराळे रूप असते. प्रेमाचा शोध आणि प्रजोत्पादन, टिंडर हे ॲप वापरण्याची सवय. इतरांशी संबंध व मैत्रीचे बंध जोडणे म्हणजे फेसबुकची सवय. समाजाकडून स्वीकार आणि पसंती मिळवणे म्हणजे इन्स्टाग्रामची सवय. अनिश्चितता कमी करणे म्हणजे गुगलवर शोध घेण्याची सवय. समाजात स्थान व प्रतिष्ठा मिळवणे म्हणजे व्हिडिओ गेम्स खेळायची सवय. प्राचीन काळापासून माणसाच्या मनात अशाच प्रकारच्या इच्छा रुंजी घालत आहेत. तुमच्या सवयी हे त्याच प्राचीन काळापासून चालत आलेल्या इच्छांची पूर्ती करण्याचे आधुनिक काळातील साधन आहे. माणसाच्या वर्तनाच्या मुळाशी असणारे हेतू तेच राहिले आहेत. आपल्या काही विशिष्ट सवयी या काळानुसार बदलत आल्या आहेत. यातील सर्वात महत्त्वाचा भाग हा आहे की मूलभूत हेतू साध्य करण्याचे अनेक मार्ग असतात. मनावर ताण आला तर एक जण सिगारेट ओढतो, तर तो दुसरा ताण मोकळा करण्यासाठी पळायला जाऊन हलका करतो. तुमच्या सांप्रतच्या ज्या सवयी असतात त्या म्हणजे काही तुमच्यासमोर जे प्रश्न, ज्या समस्या असतात त्या सोडवायचे सर्वात चांगले उपाय नसतात. ते केवळ तुम्ही निवडलेले, शिकलेले, आत्मसात केलेले मार्ग असतात. तुम्ही तुमचे प्रश्न आणि त्यावरील उपाय अशा जोड्या मनाशी जुळवून ठेवता आणि मग तेच उपाय सवयी बनतात. असे जुळलेले संबंध म्हणजेच सवयी. सवयी अंगी मुरून सतत त्यांचे पालन केले जाते की नाही हे या संबंधाच्या घट्टपणावरूनच ठरते. पहिल्या प्रकरणात पाहिल्याप्रमाणे आपण सभोवतालची माहिती आपल्या मेंदूत अखंड साठवीत असतो. मेंदू वातावरणातील संकेत, सूचना यांकडे एकसारखा लक्ष देत असतो. त्यांची नोंद घेत असतो. प्रत्येक वेळी संकेत मिळाला की मेंदू प्रेरित होतो आणि पुढच्या क्षणी काय कृती करायची हे सांगतो. संकेत: स्टोव्ह गरम कर. मेंदूची आज्ञा: स्पर्श केला तर भाजेल, दूर रहा. संकेत: चौकातील ट्रॅफिक लाईट हिरवा झाला. मेंदूची आज्ञा: आता गतिवर्धकावर पाय दाबून वाहनाचा वेग वाढवला तर चौक पटकन पार करून जाता येईल. पाय दाबून वेग वाढवा. तुम्हाला एक संकेत दिसतो, ऐकू येतो, समजतो. तुमचा मेंदू मागील अनुभवावरून त्याची वर्गवारी करतो आणि योग्य तो प्र प्रतिसाद कोणता ते ठरवतो. या सर्व क्रिया क्षणार्धात घडतात. परंतु त्या तुमच्या सवयींच्या जडणघडणीत फार महत्त्वाची भूमिका बजावतात. कारण कृतीची आज्ञा देण्याआधी मेंदू तिच्या परिणामांचा अंदाज घेतो, परिणामांचे भाकीत करतो.
आयुष्य प्रतिक्रियात्मक असते असे वाटते, पण ते अनुभवांवर आधारित अभ्यासपूर्ण भाकीत असते. दिवसरात्र जे संकेत विविध रूपात मिळत मिळतात ते मेंदूकडून गतानुभवांच्या निकषांवर घासून, त्या वेळेच्या परिणामांची उजळणी करून, ज्या कृतीने सर्वात चांगला परिणाम घडवला होता त्या कृतीचे पालन करून घेतले जाते. तुमचा मेंदू सतत पुढच्या क्षणी काय होईल याचाच अंदाज बांधत असतो, त्यांचे परीक्षण करत असतो, भाकीत करीत असतो आणि मग कृती ठरवतो. मेंदूच्या या अंदाज बांधण्याच्या क्षमतेवरच, ती क्षमता वापरून त्याने बांधलेल्या अंदाजावरच, भाकितांवरच आपले वर्तन पूर्णतया अवलंबून असते. वेगळ्या शब्दात सांगायचे तर आपल्या सभोवती घडणाऱ्या घटनांचे वस्तुनिष्ठ वास्तव काय असते यांवर आपले वर्तन अवलंबून नसते, तर त्या घटनांचा आपण म्हणजे आपला मेंदू काय व कसा अर्थ लावतो यावर असते. समोर पेटती सिगारेट दिसते. एकाला ती उचलून तिचे झुरके घ्यावेसे वाटतात, तर दुसरा तिचा वास असह्य होऊन दूर निघून जातो. एकच संकेत. मेंदू काय भाकीत करतो, काय कृती ठरवतो यावर चांगले वर्तन घडते. आपली चांगली सवय जागृत होते की चुकीचे वर्तन घडते, आपली सवय उचखल खाते हे ठरवते. तुमच्या कृतीचे, वर्तनाचे, सवयींचे कारण हे त्याआधी मेंदू जे संकेतांचे विश्लेषण करून काय करायचे ते ठरवतो, जे भाकीत करतो ते असते. मेंदूने केलेले अंदाज, भाकीत हे कृतीच्या आधी मनात एक जाणीव निर्माण करतात, ज्याला आपला तीव्र प्रबळ इच्छा, लालसा, आस असे म्हणतो. आपल्याला जे संकेत मिळतात आणि त्यावर मेंदू जे अंदाज बांधतो, जे भाकीत करतो त्यांना ही जाणीव आणि त्यातून बळावलेल्या भावना संदेश अथवा सूचनांमध्ये बदलतात. तेच आपल्याला त्या जाणीवेचा नेमका अर्थ सांगतात. उदाहरणार्थ, या क्षणी तुम्हाला याची जाणीवही होत नसेल की तुम्हाला भोवतालचे वातावरण थंड वाटते आहे की गरम. तापमान एखाद्या अंशाने कमी झाले तरीही तुम्ही काहीच करणार नाही, कारण तुम्हाला काहीच जाणीव झालेली नाही. पण जर तापमान दहा अंशाने खाली गेले तर तुम्हाला थंडीची जाणीव व्हायला लागेल. तुमच्या भोवतालचे वातावरण थंड झाले आहे याची स्पष्ट जाणीव होईल आणि तुम्ही स्वेटर वगैरे घालायची कृती कराल. थंड वाटणे ही सूचना होती. तुम्हाला संकेत सतत मिळत असतात, परंतु जेव्हा तुम्हाला याचा अंदाज येतो, सूचना मिळते की तुम्हाला तुमच्या स्थितीत बदल केला पाहिजे, तेव्हा तुम्ही कृती करता.
संकेतानंतर मनात जी इच्छा निर्माण होते ती कुठल्यातरी उणिवेची, काहीतरी नसल्याची जाणीव असते. ती आपली आंतरिक स्थिती बदलण्याची इच्छा असते. जेव्हा तापमान दहा अंशांनी खाली जाते तेव्हा तुमच्या शरीराला होणाऱ्या आणि व्हायला हव्या असलेल्या संवेदनेमध्ये फरक पडतो. जे असते आणि जे हवे असते यातील अंतर तुम्हाला कृती करण्यासाठी कारण पुरवते. तुमची वर्तमान स्थिती आणि तुम्हाला हवी असलेली तुमची भविष्यातील स्थिती यामधील फरक म्हणजे तुमची इच्छा. तुमच्या लहानातल्या लहान कृतीला सुद्धा मनातील आत्तापेक्षा काहीतरी निराळे वाटण्याच्या, असण्याच्या, वेगळे घडण्याच्या हेतूची किनार असते. तुम्ही जेव्हा खमंग पदार्थावर ताव मारता, सोशल मीडियावर रमता त्यावेळी तुम्हाला खरे तर पोटॅटो चिप्स नको असतात, सिगारेट नको असते, लाईक्स नको असतात. तुम्हाला मनाला काहीतरी निराळे वाटायला हवे असते. आहे त्या स्थितीतच राहायचे की काही बदल करायचा हे आपल्याला आपल्या जाणीवा वा भावना सांगतात. त्याच आपल्याला सर्वात चांगली कृती कोणती हे ठरवायला मदत करतात. मज्जातंतुविशारदांनी संशोधनातून हे शोधले की जेव्हा आपल्या जाणीवा, भावना क्षीण झालेल्या असतात तेव्हा आपली निर्णय घेण्याची क्षमता नाहीशी होते. काय करावे, काय करू नये, काय स्वीकारावे, काय टाळावे याची काही सूचनाच आपल्याला मिळेनाशी होते. मेंदूविषयी संशोधन करणाऱ्या अँटोनियो डमासियो या शास्त्रज्ञाने म्हटले आहे, कोणतीही गोष्ट चांगली समजायची की वाईट समजायची, तिच्यापासून अलिप्त राहायचे हे तुम्हाला तुमच्या भावभावना सांगतात. सारांश असा की तुमच्या मनात निर्माण होणाऱ्या तीव्र इच्छा किंवा तुम्ही वारंवार नियमितपणे करीत असलेल्या गोष्टी, तुमच्या सवयी या खरे तर तुमच्या मनातील मूलभूत हेतू साध्य करण्यासाठी तुम्ही करत असलेले प्रयत्न असतात. जी कृती वा सवय तसे हेतू यशस्वीपणे साध्य करून देते ती कृती पुन्हा पुन्हा करण्याची, त्या सवयीचे नियमित पालन करण्याची तुम्हाला साहजिकच वारंवार प्रबळ इच्छा होते. काही काळानंतर तुम्ही सोशल मीडियावर गेला की माझ्यावर लोक किती प्रेम करतात हे मला कळणार, यूट्यूब पाहताना माझ्या मनातील भीती, चिंता पळून जाणार अशी भाकिते करायला शिकता. जेव्हा आपल्या सवयी आपण अशा प्रकारच्या सकारात्मक विचारांशी जोडतो तेव्हा त्या आकर्षक बनतात आणि मग आपण आपल्या त्यांच्याविषयीच्या या ज्ञानाचा उपयोग आपली हानी टाळण्यासाठी आणि फायदा होण्यासाठी करून घेऊ शकतो. पुढे एक शीर्षक दिले आहे, तुमच्या मेंदूला तुमच्या काही अवघड सवयीसुद्धा आवडीने करायला कसे शिकवायचे? तुम्ही तुमच्या अवघड सवयी सकारात्मक विचारांशी जोडायला शिकलात तर त्याही आकर्षक बनतील. काही वेळा त्यासाठी आपला दृष्टिकोन, आपली विचारसरणी यात बदल करण्याची आवश्यकता असते. आपण नेहमीच आपल्या दिवसभरात करायला लागणाऱ्या ढीगभर गोष्टींबद्दल बोलत असतो. कामावर जायला पहाटे पहाटे उठावे लागते, व्यवसाय वाढवण्यासाठी पुन्हा पुन्हा ग्राहकांकडे जावे लागते, संध्याकाळी घरातल्या सगळ्यांसाठी स्वयंपाक करायला लागतो वगैरे.
या उजळणीतले लागतो, लागते हे शब्द काढून टाका आणि पहा कसे वाटते ते. कामावर जायला पहाटे उठतो. व्यवसाय वाढवायला पुन्हा पुन्हा ग्राहकांकडे जातो. संध्याकाळी घरातल्यांसाठी स्वयंपाक करतो. एका शब्दाचा फरक प्रत्येक कृतीकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकतो. मग त्या रोजच्या कामांकडे, त्या सवयींकडे तुम्ही ओझे म्हणून, त्रास म्हणून पाहत नाहीत. दिवस कारणे लावण्याच्या, ध्येयसाध्याच्या मिळणाऱ्या चांगल्या संधी म्हणून पाहता. यातील मेग अशी की दोन्ही दृष्टिकोन वास्तव वास्तवाला धरून आहेत. ती कामे तुम्हाला करायला लागतात हेही खरे आहे आणि तुम्ही ती करता हेही. ज्या दृष्टिकोनातून बघू तशी ती दिसतात. मी एका व्हीलचेअर वापरायला लागणाऱ्या माणसाची गोष्ट ऐकली होती. त्याला जेव्हा विचारले की या व्हीलचेअरला जखडून घेणे खूप कठीण पडते ना, तेव्हा त्याने उत्तर दिले, ही व्हीलचेअर मला जखडून ठेवत नाही, उलट ती मला मोकळेपणा देते. अहो, ही व्हीलचेअर नसती तर मला अंथरुणाला खिळून राहावे लागले असते. मला हलताही आले नसते. घराबाहेर जाता आले नसते. हा त्याचा दृष्टिकोन पहा. त्याने त्याचे रोजचे जीवन बदलून टाकले. सवयींमधल्या उणिवा, दोष उगाळत त्यांचा बाऊ करण्यापेक्षा त्या मिळणाऱ्या फायद्यांवर लक्ष केंद्रित करणे हा तुमचा दृष्टिकोन सकारात्मक आणि त्यामुळे तुमच्या सवयी आकर्षक बनवण्याचा अगदी हलकाफुलका आणि जलद मार्ग आहे. व्यायाम. काही लोक व्यायाम म्हणजे अंगातील शक्तीचा ऱ्हास करणारे, पार शेणवून टाकणारे एक आव्हान असे समजतात. पण व्यायामाकडे आपली कुवत वाढवण्याचा, शरीराची प्रमाणबद्ध आणि निरोगी वाढ करण्याचा मार्ग असेही बघता येणे शक्य असते. सकाळी सकाळी पळायला गेलेच पाहिजे असे स्वतःला बजावण्यापेक्षा चला, आपली ताकद, आपला दम, वेग वाढवण्याची वेळ झाली असे उत्साहवर्धक पद्धतीने सांगा. पैशांची बचत. खर्च कमी करणे म्हणजे फार मोठा त्याग करणे, कित्येक सुखांना मुकणे असाच बऱ्याच लोकांचा दृष्टिकोन असतो. पण जर हे लक्षात घेतले की आत्ता तुमच्या मिळकतीपेक्षा कमी पैशात जीवन जगणे म्हणजे तुमचीच भविष्यातील साधनसंपत्ती वाढवणे आहे, तर मग आत्ताची पैशांची बचत ही खर्चावरची मर्यादा नसून भावी जीवनातील अमर्याद सुखांची तरतूद आहे, पुढील आयुष्यातील आर्थिक स्वातंत्र्याची हमी आहे हे मनाला पटेल. ध्यानधारणा. डोळे मिटून मन एकाग्र करून तीन सेकंदापेक्षा जास्त वेळ ज्यांनी एका जागी बसून ध्यानधा ध्यानधारणा करायचा प्रयत्न केला असेल त्यांनी त्या अल्पावधीत किती लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टी मनात येऊन जातात याचाही अनुभव घेतला असेल.
आपल्याला काही हे जमत नाही असे वैफल्य आले असेल. पण जर प्रत्येक चित्त विचलित करणारी गोष्ट ही तुम्हाला प्रयत्नपूर्वक मन एकाग्र करून पुन्हा श्वासोच्छ्वासाची बिघडलेली लय सापडावयाची सापडावयाची ध्यानधारणेचे तंत्र प्रयत्नपूर्वक आत्मसात करण्याची आणखी एक संधी देत असते, असा विचार केला तर ते वैफल्य हरते. तुम्हाला त्यावर विजय मिळवण्याचा आनंद देते. असा व्यत्यय चांगला, कारण तो ध्यानधारणेच्या तंत्रावरची आपली पकड घट्ट करायला मदत करतो. परीक्षेपूर्वीची अस्वस्थता. एखाद्या योजनेचे, प्रकल्पाचे सादरीकरण करायचे असले किंवा एखाद्या महत्त्वाच्या स्पर्धेत भाग घ्यायचा असला की त्याआधी त्या परीक्षेला बसणारे लोक अस्वस्थ होतात. त्यांच्या मनावर ताण येतो. हृदयाचे ठोके वाढणे अशी बरीच लक्षणे दिसू लागतात. या लक्षणांकडे नकारात्मक दृष्टीने पाहिले तर भय वाटू लागते, मनावरील ताण वाढतो. पण जर त्यांच्याकडे सकारात्मक दृष्टीने बघितले तर त्यांना नैसर्गिक प्रतिसाद समजून त्यांचा अधिक सहजतेने स्वीकार करता येतो. मग मी तणावाखाली आहे, अस्वस्थ आहे असे न म्हणता मी फार उत्सुक आहे आणि माझ्या कसोटीवर लक्ष केंद्रित करायला माझ्या शरीरातले ॲड्रेनलिन मला मदत करते, माझे रक्त उसळवते असे म्हणता येते. हे विचारसरणीतील फरक, दृष्टिकोनातील बदल काही जादू करीत नाहीत. पण तुमच्या समोरच्या परिस्थितीबरोबरच्या तुमच्या सवयीबरोबरच्या तुमच्या संबंधांमध्ये अनुकूल बदल घडवून आणायला नक्कीच मदत करू शकतात. या बाबतीत आणखी एक पाऊल पुढे जाऊन सवयींचे पालन करण्यासाठी तुम्ही काही प्रेरणाविधी, आपल्याला ती विशिष्ट कृती करायला प्रेरित करणाऱ्या काही गोष्टी, खुणा योजू शकता. ज्यात तुम्हाला विशेष रस आहे, जे तुम्हाला आवडते असे काहीतरी त्या सवयींशी, कृतीशी जोडले तर त्या सवयीच्या पालनासाठी तुम्हाला प्रेरित करायला तुम्ही त्यांचा उपयोग करू शकता. उदाहरणार्थ, शृंगाराचा आनंद वाढवण्यासाठी तुम्ही जर एखादे विशिष्ट गाणे लावत असाल तर ते गाणे आणि ती कृती एकमेकांशी जोडली जातात. मग केव्हाही तो मूड यायला बस ते गाणे लावले की झाले. या धोरणाचा लाभ झालेला तो कळतही नाही. पिट्सबर्ग येथील बॉक्सर आणि लेखक एड लॅटिमोर लिहितो की मी करत असलेली एक गोष्ट बऱ्याच काळानंतर माझ्या लक्षात आली ती अशी की मी लिहायला बसलो असलो की माझ्या कानांना हेडफोन्स लावलेले असायचे आणि ते कानांना असले की माझे लिखाणात छान लक्ष लागायचे, चित्त एकाग्र व्हायचे आणि मी चांगले लिहू शकायचो. तीच पद्धत आजही सुरू आहे. तुमचा विश्वास बसणार नाही, पण हेडफोन्स नुसतेच कानांना लावलेले असतात.
मी त्यातून काहीही ऐकत नसतो. असे झाले की मी सुरुवातीला तो त्याचे आवडते गाणे हेडफोन्सद्वारे ऐकत लिह लिहायचा आणि त्याचे लिखाण चांगले व्हायचे. असे पाच, दहा, वीस वेळा केल्यावर हेडफोन्स लावणे हा लक्ष केंद्रित करण्याचा संकेत बनला. संगीत बाजूला पडले आणि हेडफोन्स आणि एकाग्रचित्त यांची जोडी जुळली. हेडफोन्स लावले की तो संकेत आपोआप आणि हमखास मनात लिहिण्याची इच्छा निर्माण करायचा. क्रीडापटू, खेळाडू हेही त्यांची कामगिरी उत्तम होण्यासाठी हे असेच एखादे धोरण वापरतात. मी जेव्हा बेसबॉल खेळत असे तेव्हा मीही प्रत्येक सामन्याच्या आधी एक प्रेरणाविधी पाळायचो, स्ट्रेचिंग आणि थ्रोईंग. दहा मिनिटे लागायची, पण मी न चुकता तो परिपाठ सुरू ठेवला होता. त्याने माझे शरीर चांगले तापायचे हे तर खरेच, पण त्याहून महत्त्वाचे तो प्रेरणाविधी मला सामन्यासाठी आवश्यक अशा अत्यंत योग्य अशा मनस्थितीत घेऊन जायचा. तो दहा दहा मिनिटांचा प्रेरणाविधी आणि स्पर्धा, त्यासाठीची धड धडाडी, प्रयत्न, एकाग्रता या गोष्टींची एक अतूट जोडी माझ्या मनात तयार झाली होती. कधीकधी सामन्याच्या आधी मी एवढा पेटलेला नसायचो, पण प्रेरणाविधी पार पडला की आपोआप मला स्पर्धेचा ज्वर चढायचा. हे धोरण तुम्ही कोणत्याही हेतुपुरस्सरीसाठी वापरू शकता, अगदी मनस्थिती आनंदी करायची असेल तरी. तुम्हाला खरा निर्भेळ असा आनंद ज्यात मिळतो अशा तुमच्या कुत्र्याला गोंजारणे, बबल बाथ घेणे, मस्त साबणाच्या फेसात पडून राहणे यांसारख्या गोष्टी हेरा आणि मग कोणतीही आवडती गोष्ट करायच्या आधी तुमचा ठरलेला आनंदवर्धक विधी पार पाडा. कदाचित तो तीन वेळा दीर्घ श्वासोच्छ्वास करून मग गोडसे स्मित करणे हाही असू शकेल. तेव्हा तीन वेळा दीर्घ श्वास आणि मग गोडसे स्मित, कुत्र्याला गोंजारणे परत एकदा, परत एकदा करा. काही काळानंतर तुमचा आनंदवर्धक विधी आणि तुमची आनंदी मनस्थिती यांचे घट्ट नाते होत जाईल. ती कृती हा आनंदाचा संकेत होऊन बसेल. ते नाते एकदा पक्के झाले की केव्हाही काहीही कारणाने मनस्थिती बिघडलेली असली, कामाचा ताण आला असला, अचानक आयुष्य निराशादायक वाटायला लागले असले तर त्यातून बाहेर पडून आनंदी बनवायला बस तीन वेळा दीर्घ श्वास आणि ओठांवर गोडसे स्मित. एकदा ही सवय लागली की मग मूळ परिस्थितीशी संबंधित नसला तरी आनंददायक विधीचा संकेत मनात आनंदप्राप्तीची तीव्र इच्छा निर्माण करेल आणि ती पुरवेलही. आपल्या वाईट सवयींची कारणे शोधून त्यांचा बंदोबस्त करणे म्हणजे त्यांच्याशी असलेल्या तुमच्या संबंधांची पूर्णपणे पुनर्रचना करणे. हे सोपे नाही, पण तुम्ही जर मेंदूची भाकिते करण्याची पद्धत बदलू शकलात तर अवघड सवयीसुद्धा आकर्षक बनतील. अशा प्रकारे आपलं प्रकरण संपलेलं आहे. भेटूया पुढच्या प्रकरणात. धन्यवाद.